MaharashtraLokNews channel.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायते येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. रायते गावातील जिल्हा परिषद शाळा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. घरोघरी तिरंगा लावून गावाचे वातावरण देशभक्तीपर वाटले. गावच्या ग्राम ग्रामपंचायतच्या सदस्या महिला मीराताई उबाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजवंदन केल्यानंतर व्यसनमुक्तीची शपथ घेण्यात आली. त्यानंतर संगीतमय कवायत होऊन संदेश आते है या गाण्यावर विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य सादर केले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत गायन करून भाषणे केली. ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले व शाळेसाठी आर्थिक मदत केली. मान्यवरांच्या हस्ते स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. कार्यक्रमासाठी सरपंच कल्पनाताई शिंदे, ग्रामपंचायत सदस्य नेहाताई गोठी, चांगदेव शिंदे, भूषण गोठी, आप्पासाहेब मडवई, तुकाराम मडवई, रवींद्र गोराडे, माधव मडवई, शरद मोरे, दीपक गायकवाड, मच्छिंद्र शेळके, सोमनाथ वावधाने, समाधान वावधाने, सागर खैरनार, धोंडीराम मोरे, विनोद पवार, शशिकांत गायकवाड, पोलीस पाटील, सरलाताई पवार, आशा महिला वनिताताई गायकवाड, अंगणवाडी सेविका हिराबाई शेळकेताई, मदतनीस पवारताई उपस्थित होत्या. मुख्याध्यापक जुंधरे सर यांनी प्रास्ताविक केले आणि श्रीमती महाजन मॅडम यांनी सूत्रसंचालन केले, तर युवा प्रशिक्षणार्थी प्रमिला कटारे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील.
माझ्या आवडीचे. पहिला भगव्याचा मंत्र देतो त्यागाचा, मान पहिला भगव्याचा मंत्र देतो त्यागाचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान पहिला पांढऱ्याचा मंत्र देतो शांतीचा, मान पहिला पांढऱ्याचा मंत्र देतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान तिसरा हिरव्याचा मंत्र देतो समृद्धीचा, मान तिसरा हिरव्याचा मंत्र देतो समृद्धीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या.